पुण्यात इमारतीच्या उद्घाटनामुळे महायुतीमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन केलं. उद्घाटनाची वेळ 6:30ची ठरली होती, मात्र त्यापूर्वीच अजित पवारांनी उद्घाटन केलं. भाजपच्या खासदार medha kulkarni या पोहोचण्यापूर्वीच हे उद्घाटन झाल्याने त्यांनी तक्रारीचा सूर आळवला. उपमुख्यमंत्री अजित पवार हे पहाटेपासूनच आपल्या कामाला सुरुवात करतात. आज महाराष्ट्र दिनी त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार होतं. ध्वजारोहणाची वेळ सकाळी 8ची होती, मात्र त्यापूर्वीच अजित पवारांनी विकास कामांचा आढावा घेत परशुराम विकास महामंडळ आणि सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाचं उद्घाटन केलं. 2021 मध्ये या उड्डाणपुलाचं उद्घाटन झालं होतं. सिंहगड रोडवर होणारी वाहतूक कोंडी या उड्डाणपुलामुळे फुटणार आहे. तब्बल 61 कोटी रुपयांच्या निधीतून हा उड्डाणपूल उभारण्यात आलाय. मात्र आपण येण्याआधीच उद्घाटन झाल्याने medha kulkarni यांनी नाराजी व्यक्त केली.
मी वेळेच्या आधी 10 मिनिटं तिथे हजर होते, पण त्याच्याही आधी 10-15 मिनिटं उद्घाटन झालं, तर नक्कीच मला वाईट वाटलं. आणि असं जी वेळ घोषित केलेली असते त्या घोषित वेळेला आम्ही सगळेजण हजर असतो, तर त्याच्याही आधी जर उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रण पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं.
त्यावेळी अजित पवारांना मला काय माहीत तुम्ही येणार आहात असं म्हणत चला परत उद्घाटन करू असं म्हटलं. त्यानंतर medha kulkarni यांच्यासोबत पुन्हा एकदा इमारतीचं उद्घाटन केलं. खरं तर नाराजी नाट्यामुळे भल्या पहाटेच अजित पवारांवर एकाच इमारतीचं 2 वेळा उद्घाटन करण्याची वेळ आली. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं medha kulkarni यांना निमंत्रण होतं, त्यामुळे महायुतीतील नाराजी नाट्याची एकच चर्चा रंगली आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी घाई केली आहे का? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.